इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती अभ्यासक्रमातील अंकाची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत आणि विस्तारित रूप हे अभ्यासणार आहोत. अंकाची दर्शनी किंमत म्हणजे डोळ्याला दिसणारी किंमत आणि स्थानिक किंमत म्हणजे त्याच्या जागेची किंमत. उदाहरणार्थ मी सांगितलं पाचशे तीस. पाचशे तीस मध्ये पाच हा कुठल्या स्थानी आहे? शतक, म्हणून त्याची किंमत पाच, पाचशे. आणि दर्शनी किंमत पाच, दर्शनी किंमत पाच आहे, बरोबर. मग याच अंकाच्या दर्शनी आणि स्थानिक किमतीवर काही उदाहरणं आहेत ते आपण सोडवूया. पहा, ऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस या संख्येतील शून्य व एक या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? दिलेल्या अंकामधल्या शून्य या संख्येमधल्या अंकाची शून्य या अंकाची स्थानिक किंमत, शून्य हा कुठल्याही ठिकाणी जरी असला तरी त्याची किंमत किती राहील? शून्य. त्याची किंमत शून्य. अधिक एक या अंकाची स्थानिक किंमत किती राहील?
एक,
कारण तो कोणत्या जागेवर आहे?
एक,
एकक. म्हणजेच आपल्याला यांची जर बेरीज केली एक आला उत्तर, म्हणून पर्याय क्रमांक
दोन,
त्याप्रमाणे दुसरं उदाहरण पाहूया. एकाहत्तर हजार पाचशे पुढचे अंक माहित नाहीत, स्टार दिलेले आहे. या संख्येतील या संख्येतील स्टारच्या जागी येणाऱ्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक सत्तावीस आहे, तर स्टारच्या जागी येणारा अंक कोणता? या दिलेल्या दो संख्येतील एकक आणि दशक ठिकाणी एकच अंक एकच अंक येणार आहे, एकच संख्या त्याच्यामध्ये आपल्याला अंक घ्यायचा आहे. तर तो अंक असा घ्यायचा आहे की त्यांच्या स्थानिक किमतीतला फरक किती पाहिजे? सत्तावीस आहे. जर आपण एक घेतला, पर्याय क्रमांक एक नुसार एक जर घेतला तर एकक एक ची किंमत एक, दशक एक ची किंमत दहा, दोघांची फरक काढला तर किती येईल?
दहा, नऊ,
नऊ येईल. म्हणजे हा आपला उत्तर नाही. त्यानुसार दुसरा पर्याय घेऊ, चार. एकक चारची किंमत चार, दशक चारची किंमत, दोघांचा जर फरक काढला आपण तर किती येईल दोघांचा फरक?
चाळीस, छत्तीस,
छत्तीस. म्हणून दुसरा पर्याय देखील आपला उत्तर नाही. तिसरा पर्याय पाहूया. आपण घेतला इथं तीन तीन एकक ठिकाणी आणि दशक ठिकाणी. पहिल्या एकक तीनची किंमत तीन, दशक तीनची किंमत तीस, आणि दोघातला फरक किती आला?
तीस,
सत्तावीस. किती आला? सत्तावीस. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक तीन हा उत्तर आहे. त्यानंतर बघा, पुढील संख्यापैकी कोणत्या संख्येतील चार या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? दिलेल्या पर्यायामध्ये चार संख्या दिलेल्या आहेत, त्या चारही संख्यामध्ये चार हा अंक आहे, पण आपल्याला काय शोधायचंय, कोणत्या पर्यायामध्ये चार या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे. पर्याय क्रमांक एक पहा, एकक दशक शतक हजार, हजार आला म्हणून याची किंमत किती होईल? चार हजार. दुसऱ्या पर्यायामध्ये एकक दशक शतक हजार दस हजार म्हणजे याची किंमत किती होईल?
चाळीस हजार.
चाळीस हजार. हं तिसऱ्या पर्यायामध्ये एकक दशक शतक शतक आला, शतक म्हणजेच किती किंमत होईल याची?
चारशे.
चारशे. आणि दुसऱ्या पर्यायामध्ये शेवटच्या पर्यायामध्ये दशकच्या ठिकाणी आला म्हणजे त्याची किंमत किती होईल? चाळीस. मग दिलेल्या चार पर्यायापैकी कोणत्या पर्यायामध्ये चारची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. अशा प्रकारे आपल्याला स्थानिक किंमत म्हणजे त्याच्या जागेची किंमत, दर्शनी किंमत म्हणजे डोळ्याला दिसणारी किंमत.